नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
माझ्या स्वप्नातील नांदगाव तालुका सुधारण्याची संधी द्यावी, सुहास अण्णा कांदे. नांदगाव तालुक्यातील कर्तव्यदक्ष दमदार आमदार, माणसातील देवमाणूस सुहास अण्णा कांदे यांनी केली नांदगाव तालुक्यातील विकासासाठी विनंती. तुम्ही सर्वांनी मला आमदार केले होते, म्हणून त्या उपकाराच्या जाणीवेतून मी नांदगाव मतदारसंघात सुमारे साडेतीन हजार कोटी रुपयांची कामे करू शकलो आणि विकास कामांसह प्रत्येक गावातील गरजू नागरिक ग्रामस्थाला हर प्रकारची मदत या पाच वर्षात केली आहे. त्यामुळे राहिलेला विकास किंवा माझ्या स्वप्नातील नांदगाव मतदारसंघ घडवण्यासाठी पुन्हा एकदा संधी द्या, असे आवाहन महायुतीचे उमेदवार आमदार सुहास अण्णा कांदे यांनी केलं. घाटमाथ्यावरील बोलठाण, जातेगाव, ढेकू बुद्रुक, खुर्द लोढरे, जवळकी, गोंडेगाव, कुसुमतेल, रोहिले बुद्रुक, वसंतनगर तांडा आदी भागात काल प्रचार करण्यात आला. बोलठाण व जातेगाव येथे आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते बापूसाहेब कवडे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं की, माझ्या आयुष्यातील ही पहिली अशी निवडणूक आहे की प्रमुख विरोधी उमेदवार शर्यतीत आहेत की नाही हे समजायला मार्ग नाही. मात्र इतर दोन अपक्ष उमेदवार असे आहेत की एक जातीचा मुद्दा घेऊन मते मागतोय तर दुसरा भूलथापा देऊन दिशाभूल करून मते मागतोय. तर माजी आमदार संजय पवार म्हणाले की, एका उमेदवाराला दोनदा फोन केला, एकदा भेटायला गेलो आणि उमेदवारी करणार का असे विचारले तर त्यांनी स्पष्ट शब्दात नकार दिला होता. मग आता कुणाच्या सांगण्यावरून उमेदवारी करताय असं त्यांनी सांगितलं. तर विष्णू निकम म्हणाले की, आमदार सुहास अण्णांनी केव्हाही जात बघितली नाही. आपल्या संत सावता महाराज मंदिरासाठी दोन कोटी रुपयांचा निधी दिलाच, त्याचबरोबर मकरातील सव्वा किलो चांदीही स्वखर्चाने घेऊन दिली असे सांगितले. आमदार सुहास कांदे म्हणाले की, पाणी योजना, सामाजिक सभामंडप, रस्ते, पेवर ब्लॉक, महापुरुषांची स्मारके, पुतळे, स्टेडियम, औद्योगिक वसाहत आणि सर्वात महत्त्वाचे शिधापत्रिका, शासकीय कागदपत्रे, चष्मे, डोळ्यांच्या शस्त्रक्रिया असे अनेक लोकोपयोगी उपक्रम स्वखर्चाने घरपोच राबवले. विरोधकांकडे कुठलेच मुद्दे नसल्याने ते आता मतदारांची दिशाभूल करणारे वक्तव्य करत असून या भूलथापांना बळी न पडता चार नंबरवर असलेल्या धनुष्यबाणालाच मत देऊन माझ्या स्वप्नातील मतदारसंघ घडवण्याची संधी द्यावी असे आवाहन शेवटी केलं. कार्यकारी संपादक आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
पाणी अण्णांनी आणलं, रस्ते अण्णांनी आणले, आरोग्य सुद्धा अण्णांनी आणले, शिवपुराण अण्णांनी आणलं. म्हणून मग सुहास अण्णांना येत्या वीस तारखेला तुमचं सगळ्यांचं मन सुहास अण्णा, म्हणून आता सुहास अण्णा पुन्हा.
मी अंगणवाडी सेविका शोभा सुनील शेवाळे, गांधीनगर एरिया, तिथे अंगणवाडी क्रमांक एक. भाडेतत्वावर रूम होता आमचा, पण तो छोटा का होता. आम्हाला तिथे कार्यक्रम घेता येत नव्हते, मुलांना खेळता येत नव्हतं. मुलांना म्हणजे खेळण्यासाठी जी जागा पाहिजे ती काही नव्हती बुवा असं. तर आता ह्या रूम मिळाल्यापासून आम्हाला मुलांना खेळणे देता येते, खेळ खेळता येतो, व्यवस्थित शिकवता येते. तर त्याबद्दल ताई साहेबांचे आणि सरांचे सर्वांचे धन्यवाद.
गाथा नांदगाव मतदारसंघाच्या विकासाची.
मी कल्पना अनिल शेवरे, नवपा शाळा क्रमांक एक, मुख्याध्यापिका. आम्ही या शाळेत ज्यावेळेस नोकरी लागलो त्यावेळेस शाळेची परिस्थिती इतकी बिकट होती की पूर्वी पावसाळ्यामध्ये पूर्ण छत खाली पडायचे, मुलांना भीती वाटायची. ज्यावेळेस आम्ही सर्व मुख्याध्यापकांना साहेबांकडे गेलो, त्यांनी ज्यावेळेस ही शाळा बघितली त्यावेळेस त्यांनी या शाळेची दुरुस्ती केली, लाईटाची व्यवस्था केली, रंगरंगोटी केली. पूर्वीची जी होती तिचं सगळं कायापालट झाला आहे. अशी एक सुंदर अशी इमारत तयार झालेली आहे.
गाथा नांदगाव मतदारसंघाच्या विकासाची.
मन मंदिरा ते जाने.
माननीय अण्णासाहेब यांनी हा डोम दिल्यामुळे इथं सांस्कृतिक, धार्मिक सर्व कार्यक्रम होऊ राहिले. त्याच्यामुळे तुमची जी येणारी पिढी तिला तिचा पुरेपूर फायदा होईल.
गोरगरिबांचे लग्न स्वस्तात आणि परवडेल अशा याच्यात होतात.
साधका संवेदना.
गाथा नांदगाव शहराच्या विकासाची.
वा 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 आप्पा, लय जोरात काम चालू आहे तुझं.
अरे बाबा, अरे बघून बघून काय शेताला नजर लावतो काय माझ्या तू? हा?
अरे शेत बघ ना कसं हिरवगार दिसू राहिलं. असं हिरवगार शेत बघण्याकरता पाण्याच्या एक एक थेंबा करता लई तरसलं बघ आपण.
खरंय.
पण आता आपली काळी लय खुश झाली बघ. या बंधाऱ्यांमुळे सर आपलं शेत फुललंय बघ परत.
मग तू बांधारे पाहिले का? हे बघ बांधारे. हा, अरे वा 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 वा. अरे मागच्या खेपेला पाऊस पडला तेव्हा एवढं पाणी तरी साचलं होतं का? पण हे सुहास अण्णानं बांधारे दुरुस्त केले, काही बांधारे नव्यानं बांधले, पाझर तलाव दुरुस्त केले, त्याच्यामुळे ते एवढं मोठं पाणी साचलं बाबा.
आणि या बंधाऱ्याचे पाणी साचलंय ना, म्हणूनच आपलं शेत फुललंय बघ. सुहास अण्णांमुळे सर शेत परत हसतंय बघ.
बरोबर बरोबर.
म्हणून आता आपलं मत नव्या बदलाला,
शेतीच्या सर्वांगीण विकासाला, सुहास अण्णा कांदे यांना.
म्हणजे
आता पुन्हा सुहास अण्णा.
अनुक्रमांक चार धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून सुहास अण्णा द्वारकानाथ कांदे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.